जय लक्ष्मी माता. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीविष्णुपुराण चतुर्थ अंश, अध्याय 41. ययातीची कथा. पराशर म्हणाले, नहुष राजाला सहा पुत्र होते. त्यांची नावे यती, ययाती, संयाती, आयाती, वियाती आणि कृती ही होत. यतीला राज्यपद नको होते, त्यामुळे ययातीला राज्याभिषेक झाला. ययातीने शुक्राचार्यांची कन्या देवयानी आणि वृषपर्वाची कन्या शर्मिष्ठा यांच्याशी विवाह केला. देवयानीस यदु, तुर्वसु हे पुत्र झाले, तर शर्मिष्ठेस द्रुह्यु, अनु आणि पुरु हे पुत्र झाले. शुक्राचार्यांच्या शापामुळे ययातीला अकाली म्हातारपण आले. पुढे शुक्राचार्य जेव्हा प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी सांगितल्याप्रमाणे एका कोणत्यातरी पुत्रास तो आपले म्हातारपण द्यावयास निघाला. त्याने आपल्या एकेका पुत्रास बोलावून सांगितले की, माझी अजून संसारातील उपभोग घेण्याची इच्छा पुरी झाली नाही, म्हणून तुमचे तारुण्य मला द्या, मी ते काही वर्षे उपभोगीन. तेव्हा पुरूशिवाय त्यांच्या सर्व पुत्रांनी आपले तारुण्य पित्याला देण्यास नकार दिला. पुरूने मात्र म्हटले, हे पिता, हे तर आपल्या माझ्यावर उपकारच होत. असे म्हणून पुरू व ययाती यांनी तारुण्य व वृद्धत्व आपापसात बदलले. पुढे देवयानीसह त्याने आपल्या इच्छा तृप्त होण्यासाठी उपभोग घेतले. परंतु त्याला समजून चुकले की भोग भोगीत राहिल्याने आपली इच्छा कधीच पूर्ण होत नाही, तर उलट वाढतच जाते. आपली इच्छा कधीच क्षीण म्हणजे वृद्ध होत नाही, ती चिरतरुणच असते. म्हणूनच मी आता या इच्छांचा त्याग करतो आणि आपले चित्त ब्रह्मज्ञान मिळवण्यास लावतो. अखेर ययातीने पुरूला त्याचे तारुण्य परत दिले व आपले वृद्धपण परत घेतले. त्याला आपल्या गादीवर बसवून बाकीच्या पुत्रांना त्याचे मांडलिक म्हणून राज्य दिले आणि वनात निघून गेला. अध्याय 42. कार्तवीर्याची कथा. श्री पराशर म्हणाले, भगवान विष्णूंनी ज्या वंशात श्रीकृष्ण अवतार घेतला त्या यदुवंशाचे वर्णन मी आता करतो. सहस्रजित, क्रोष्टू, नल आणि नहुष हे यदूचे चार पुत्र होते. सहस्रजिताचा पुत्र शतीजत, त्याचे पुत्र हैहय, हयय, वैनुहय हे तिघे होते. हययचा पुत्र धर्म, त्याचा पुत्र धर्मनेत्र, त्याचा पुत्र कुंती, त्याचा पुत्र सहजित, त्याचा पुत्र महिष्मान असे राजे झाले. महिष्मानाने जी नगरी वसवली ती महिष्मतीपुरी होय. त्याचा पणतू धनक होता. धनकाचे चार मुलगे म्हणजेच कृतवीर्य, कृताग्नी, कृतधर्म आणि कृतौजा हे होते. कृतवीर्याचा मुलगा सात द्वीपांचा सम्राट सहस्रबाहू अर्जुन होता. त्याने दत्तात्रेयांची आराधना केली आणि 1000 हात मिळवले. तसेच दत्तात्रेयांच्या वराने त्याच्या राज्यात अधर्म नष्ट होऊन लोक धर्माने वागू लागले. तोही धर्मानुसार प्रजापालन करू लागला. शत्रूवर विजय मिळवून सर्व पृथ्वीवर विजय मिळवण्याचाही त्याला वर मिळाला होता. वराचा अखेरचा भाग म्हणजे जगात अत्यंत प्रसिद्ध पुरुषाच्या हातूनच त्याला मरण येणार होते.
त्याप्रमाणे त्याने सर्व पृथ्वी जिंकली. हजारो यज्ञ केले. यज्ञ, दान, तपश्चर्या, नम्रता व विद्येत कोणीही राजा कार्तवीर्याएवढा असणे शक्य नाही, हे वचन तेव्हापासून प्रसिद्ध झाले. त्याने बल, पराक्रम, आरोग्य, संपत्ती, संरक्षण यांनी परिपूर्ण असे राज्य दीर्घकाल केले. एक दिवस तो दारू पिऊन धुंद झाला होता आणि नर्मदेच्या पाण्यात जलक्रीडा करीत होता. तेव्हा सर्व जग, देव, दानव, गंधर्व, मानव यांना जिंकण्याची इच्छा असलेला व मदाने उन्मत्त झालेला रावण दिग्विजय करीत होता. त्याने कार्तवीर्याच्या राजधानीवर आक्रमण केले. त्यावेळी सहस्त्र अर्जुनाने सहजपणे त्याला एखाद्या जनावराला बांधावे तसे बांधले आणि आपल्या नगरीतल्या एका निर्जन ठिकाणी ठेवून दिले. त्याचे 100 पुत्र होते. शूर, शूरसेन, वृषसेन, मधु आणि जयध्वज हे त्यापैकी प्रमुख होते. जयध्वजाचा पुत्र तालजंघ होता. त्याच्या अनेक पुत्रांपैकी दुसरा भरत आणि वीतिहोत्र हे दोघे प्रसिद्ध होते. भरताच्या अनेक पुत्रांमध्ये थोरला वृष्णी हा इतका प्रसिद्ध होता की त्याच्या नावाने वृष्णिवंश म्हणून तो वंश प्रसिद्ध झाला. हे यदूचे वंशज असल्याने त्यांना यादव असेही नाव पडले. अध्याय 43. राजा जामघाची कथा. पराशर म्हणाले, यदूचा मुलगा क्रोष्टू, याचा मुलगा दिग्विजय, त्याचा मुलगा स्वाती, स्वातीचा पुत्र शशंकू, त्याच्यानंतर सातव्या पिढीत परावृत्त नावाचा राजा झाला. याचाच मुलगा जामघ हा प्रसिद्ध झाला. त्याची राणी शैव्या नावाची होती. तिला पुत्र नव्हता. तरीही तिच्या भीतीने त्याने दुसरे लग्न केले नाही. एकदा एका घनघोर संग्रामात त्याने आपल्या सर्व शत्रूंना पराभूत केले. त्यामुळे ते शत्रू त्यांची बायको, मुले, सैन्य, खजिना तेथेच ठेवून पळून गेले. त्यावेळी राजा जामघाने भीतीने व्याकुळ झालेली एक राजकुमारी पाहिली. तिला पाहताच तो तिच्यावर आसक्त झाला. म्हणून तिला आपल्या रथात घेऊन तो परतला. शैव्याच्या संमतीने तिच्याशी विवाह करावा असा त्याचा विचार होता. विजयी राजाचे स्वागत करण्यासाठी सर्व नगरवासी, मंत्री यांच्याबरोबर राणीही सामोरी आली. तेव्हा राजाच्या डावीकडे बसलेल्या तरुणीला पाहून रागाने ती कापू लागली आणि म्हणाली, महाराज, आपल्या रथात आपण कोणाला बसविले आहे? तेव्हा त्याला उत्तर काय द्यावे ते सुचेना. तिला भिवून तो म्हणाला, ही माझी सून होय. त्यावर राणी म्हणाली, महाराज, मला तर मुलगा नाही, तसेच तुम्हाला दुसरी पत्नी नाही, तेव्हा ही सून कशी? राजाला काय बोलावे ते सुचेना. आपण काहीतरी बोलून गेलो ते सुधारावे म्हणून तो म्हणाला, हे पहा, तुला जो पुत्र होईल त्याच्यासाठी मी ही पत्नी आत्तापासूनच निवडली आहे. तेव्हा राणी म्हणाली, मग ठीक आहे. आणि ती राजामागोमाग आपल्या महालात परतली. या प्रसंगाच्या प्रभावामुळे राणीला काही दिवसातच एक पुत्र झाला. त्याचे नाव विदर्भ असे ठेवले. त्या राजकन्येचा विवाह मग राजाने विदर्भाशी लावून दिला. क्रत, कौशिक आणि रोमपाद असे तीन पुत्र त्यांना झाले. त्यांच्या वंशात पुढे कुमारराजाचा कुमारवंश, सत्वत राजाचा सात्वत वंश असे काही प्रसिद्ध झाले. अध्याय 44. सात्वत वंशाचे वर्णन. पराशर म्हणाले, सात्वत वंशातील भजन, भजमान, दिव्य, अंधक, देववृक्ष, महाभोज आणि वृष्णी असे सत्वत राजाचे पुत्र. बभ्रू हा एखाद्या देवाप्रमाणे तेजस्वी होता. महाभोजाची धार्मिक म्हणून कीर्ती होती. वृष्णीच्या सुमित्र आणि युधाजित यामध्ये सुमित्र याचा नातू निघ्न होता. याचेच पुत्र प्रसेन आणि सत्राजित असे होते. सत्राजित हा आदित्याचा मित्र होता. त्याची कथा थोड्या वेळाने सांगेन. ती स्यमंतक मण्याची कथा सांगण्याआधी अनमित्र वंशाचे वर्णन करतो. अनमित्र राजाचा पुत्र शनी होता. त्याच्या वंशात अनुक्रमाने पुढील राजे होऊन गेले. सत्यक, सातकी, संजय, कुणी, युगंधर, पृश्नी, श्वफल्क, अक्रूर. अंधकाचे चार पुत्र होते. पैकी कुकुर हा मोठा होता. त्याच्या वंशात अनुक्रमे धृष्ट, कपोतरोमा, विलोमा, अनु, अनककुंदीभी, अभिजित, पुनर्वसू, आहुक हे जन्मले. आहुकाचे दोन पुत्र देवक व उग्रसेन हे होते. देवकाचे चार पुत्र देववान, उपदेव, सहदेव आणि देवरक्षित हे होते. त्यांच्या सात बहिणी होत्या. त्यापैकी सर्वात धाकटी देवकी होय. हिचाच विवाह पुढे वसुदेवाशी होऊन तिच्या पोटी कृष्ण जन्मले. ती कथा मी तुला नंतर सांगेन. देवकीच्या सहाही बहिणी वसुदेवालाच दिल्या होत्या. उग्रसेनाचे 9 पुत्र होते. कंस हा त्यातील थोरला. नंतर न्यग्रोध, सुनाम, आनकाह्न, शकू, सुभूमी, राष्ट्रपाल आणि सतुष्टी हे आणि कंसा, कंसवती, सुतनू आणि राष्ट्रपालिका ह्या त्याच्या बहिणी होत्या. अंधकाचा पुत्र भजमान याच्या वंशात वसुदेव जन्मला. तो जन्मताच देवतांनी अनक व दुंदुभी ही वाद्ये वाजवली, कारण त्यांच्याच मुळे पुढे श्रीकृष्णाचा अवतार होणार होता. म्हणून वसुदेवाला अनक व दुंदुभी ही नावे पडली. शूरसेनाने आपली पृथा नावाची कन्या कुंतीराजा याला दत्तक दिली होती. तिचा विवाह पांडूशी झाला आणि पांडवांनी तिच्या पोटी जन्म घेतला. ओम नमो भगवते वासुदेवाय. आजच्या पुरते इतकेच. हे विष्णुपुराण पठणचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.